नमस्कार मंडळी, मी तुमचा मित्र Saurabh Shirke आणि आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आहे पोपटीचा प्लॅन, म्हणजे ज्यासाठी आम्ही इकडे आलो आहे गावी. आणि आता आम्ही पोपटीची तयारी करतो आहे. पोपटीमध्ये लागणारं चिकन पप्पाने आणून ठेवलं आहे. ज्या पद्धतीचं चिकन जेवढं मोठं पाहिजे केवढं छोटं पाहिजे त्या पद्धतीने आणून ठेवलं आहे. आणि आता आम्ही पोपटीची तयारी करतो आहे.
हा द्या. असं आहे तुमचं ते असं.
प्रत्येक पहिला तिथे खड्डा करतो आहे.
हे खोरं दे ना, खोरं असेल तर.
थांबा, आपल्याला नाही जास्त खाली खड्डा नाही करायचा आहे.
हा पण
आता आम्ही भामरूट शोधतोय, कारण का आता सीझन तर जात आला आहे, पण भामरूट अजून आहे जिथे जिथे ओला आहे ते आम्ही पहिले काढतोय.
थांब खोलते.
आणि नंतर मग भामरूट काढल्यावरती केळीची पानं काळोख व्हायच्या आधी आम्ही केळीची पानं काढणार आहोत.
ए सौरभ, इतक्या खोल पाहिजे एवढा.
सोन्या चला आपण भामरूट काढूया आता.
ती
इथे चांगला भामरूट आहे.
बोल झाली ना एवढी.
हा भरपूर काढायचे आहे. आता आम्ही चाललो आहे केळीची पानं आणायला. केळीची पानं आमच्या इथे सुकलेली आहेत, त्याच्यामुळं आम्ही चाललो इकडे सतीदाच्या इकडे.
वारा आहे ना आता, त्याच्यामुळे वाऱ्यामुळे पाणी खातात, अक्का पान मिळत नाही.
चला एक एक केळीची पानं घ्या.
हे सांगतो आमच्या ते वांडर केळी केळी नाही खात म्हणून.
हां,
केळी आमच्या दगडी ना अरे ह्या पण खात ती पाना पण
अरे आमका
पानं
खात.
गणपतीत केळे गावनत नाही पाना म्हणजे आणू
आमच्याकडे नाही, ते तुमच्याकडे केळटा असतील.
नाही ना, वांडरच असत माकड
वांढर हे माकडच खूप आहे.
तुमच्याकडे भाजी बिजी ठेवतात काय?
छे,
नाही ना, आमच्याकडे पण
कायच नाही.
अरे जास्वंदी नाही भेटत आमच्याकडे
नाही.
हा, आमच्याकडे पण तोच प्रकार आहे.
जास्त.
जास्वंदीची फुलं, कळ्या बिळ्या सर्व काढतात, टॅमॅटो, वांगा.
जास्वंदीची.
मगापासून आम्ही एक.
संध्याकाळचं वातावरण मस्त, सूर्य पण मावळतोय. आम्ही सगळं भामरूड आणि केळीची पानं आणून ठेवलेत. अजून वेळ आहे, तर काळोख झाल्यावरती आम्ही तयारी सुरू करणार आहोत.
खूब रब ने किया, बिन मांगे इतना दिया. ए नाही कुठे बोलू.
केळीची पानं आता फक्त पुसायची आहेत. पुसल्यावरती मग आम्ही थोड्या वेळानं तयारीला सुरुवात करू.
कोण नाही घरात, फक्त आम्ही, फक्त बाकी मंडळी आहो, बाकी सगळे लेडीज लोक मंदिरात गेली.
लाकडं वगैरे फोडून ठेवले आहेत, लाकडाचा मास करून ठेवलेला आहे. आता आम्ही आमच्या पोपटीला सुरुवात करत आहोत. ही होतकुरी मुलगी, होतकरू मुलगी, होतकिरी शेतकरीची होतकुरी मुलगी. काय रे हा यांचा दमला.
हो, दोन नको, सिंगलला बस झालं.
पहिला आम्ही पावट्याच्या शेंगा धुवून घेतोय आणि इकडे चिकन पण धुवून घेतो आम्ही.
याच्यात टाकू.
सामान आम्ही ते घेतलंय. मम्मीने घरी आलं लसूण पेस्ट बनवले, लिंबू आणायला सांगितले होते, दही डब्बा, तिखट वगैरे आणि ओवा पण आणलेला आहे. चांगलं झालं तर, नाही झालं तर मग इकडे परत जाऊन शिजवा.
हे धुमशान घालते जाताना. पहिल्यांदा एक चमचा टाकला,
हा, नंतर मग थोडा वेळ हलक्या आचेवरती.
परत परत एक चमचा टाकला, परत एक चमचा टाकला,
अरे टाक टाक टाक.
आयला ही हाडं लागतायत, ही हाडं सॉफ्टवाला काढायला होता ना.
आवडीनुसार परत एक चमचा टाकलाय.
आवडीनुसार टाका रे.
आता पप्पा केळीची पानं पुसतायत आणलेली. आता आणलेल्या चिकनमधून जे मोठे मोठे लेग पीस होते ते आता पोरं हे करतायत, भाजतायत चुलीवरती.
सोनू आग लावायला ये.
ठेवतोय.
मी पेटवते तर
मम्मीला सांग ना,
काकी काय सांगते?
सिंगल हा का डबल हा?
काकी रोज पेटवत, आपण आज पेटव ना एक दिवस.
खाली खाली माचीस टाकणार.
त्याच्यात न वाजवशील तू.
वादान देत
हा हा हा.
होय काय, बघूया.
टेन्शन किती घेत, घरात जायचं ना
11ला गाडी सोडायची.
हो, उद्या सकाळी.
आणि एक मडका आहे आणि हा दुसरा एक मडका आहे. हा मडका
अशा रीतीने आग पेटली आहे.
आपल्याला ना.
आज ह्याला लावलं ना.
आग लावची का?
लाल झाली तांबाडे.
आग लावची काम करता.
ठीक आहे, माझी टमाटर का
ते माचीस ते बघ, ते बघ.
बस काय असं बोलेन मी, असं असं बोलेन का मी तुला?
नाही ना, मागे आग पेटूची कशी सांगा होतं ना.
फाटणार नाहीत रे.
नको.
हा म्हणजे फाटणार नाहीत लगेच जास्त.
उलटीच ठेवूया काय नाही. अरे आता आग बरोबर पेलती हे झाली यार.
काय करायचं पाणी?
नंतर वाटा गेलास आम्ही जेवतो नाही तुका वाटो.
हे मोठा चिमटा बिमटा घे.
अरे हे कशा टाकलास मी? अरे लॉलीमध्ये फोटो बरे भेटतो,
ते बी आतमध्ये.
काय काय
बाकीचे किती ठेवता डायरेक्ट ठेवच्या ना.
नाही पण लॉलीपॉप नाही
तिथे डायरेक्ट ना.
मडक्यातील चिकन जास्त करपू नये म्हणून मडक्याच्या तळाशी 2 पानं टाकतोय केळीची.
ए चुप, तुझ्या नावाजवळ बाजूला ठेवतो, खरोखर लागतील.
आमची न्यू रेसिपी आहे, तुमची झाली असेल तर सांगा.
आज जुनाच पण खाऊक मजा येता.
हा न्यू स्टाईल आहे. गावात येऊन जर असं चुलीवरचा नाही खाला तर काय उपयोग आहे?
जिरला रे बाबा.
मला काय माहिती.
मंडी कशी शिजणार?
फक्त वाफेवर आतमधले पॅक होणार.
आमचं झालंय आता केळीच्या पानामध्ये सगळं बांधून. आता पुढची प्रोसेस.
हे झालं आता प्रोसेस.
दाबून मी खाते, दाबून खायला खा.
त्याच्यामध्ये आपण चिकनची टाकू.
मग काय खाल्ला तू?
दोन्ही पण मडक्यामध्ये चिकन आणि पावट्याच्या शेंगा, अंडी यांचा प्रॉपर थर लावून आता केळीच्या पानाने त्यांना दोन्ही मडक्यांना बंद केलेलं आहे प्रॉपर.
वरती आणि इकडे दोन मडकी तयार आहेत आपली इथे हे करायला.
पोपटी लावून साधारण 30 मिनिटं झाली होती आणि तेव्हा मी रव्याकांना फोन केला. रव्याका बोलले की अजून 15 मिनिटं ठेवू, तर शिजली नसेल तर शिजू दे आणि जास्त वेळ शिजली तरी प्रॉब्लेम नाही काय, म्हणून अजून ठेवली होती. आणि पाऊण तासानंतर आता पोपटी आम्ही काढतोय. आणि त्यांनी हे सुद्धा सांगितलं होतं की पोपटी जेव्हा शिजेल तेव्हा प्रॉपर शिजल्यावरती पावट्याच्या शेंगांचा वास येईल आणि तो वास आता यायला लागला, त्याच्यामुळे पोपटी आम्ही पूर्ण काढतोय दोन्ही पण.
हा पकडा, हा पकडा. हो, अशी पलटी करा, पकडा, अशी पकडा आणि पलटी करा.
मागून तर काढू दे पहिले.
त्या पानावर पण जॉईन करते पान भुल बाबल्या ह्या बाजू.
सगळे आता आतुरलेत पोपटी खायला.
ए अरे, नाही तर संपून जाईल.
अंडी.
काय हात नाही त्याच्यात.
काय आत ना.
अंडी सगळ्यांना जरा क्रॉस करा आपण.
ए, अंडी पडत.
सावकाश, थांबा, थांबा.
मोठा वाला पाहिजे, मोठं हे मोठी हे पाहिजे
तुम्ही काय जाडा का?
ए, तू तुका जमतं तर बघ असा हे करून.
होती. कोणाक माका बरं सांगितलं.
हा.
चिकन अंडी थोडीशी करपली, जास्त शिजला, पण ठीक आहे, आम्हाला चिकन तरी चांगला भेटला करायला खायला.
ए, शेजवान चटणी.
ना ये पण
हे शेजवान चटणी घ्या, कवटी आहे ती.
हे शेजवान चटणी दे ना, कुठे आहे?
म्हणायचं.
किचनवर.
तुला काय देऊ?
नाही गो, फेल झाला, हा झाला ना आमचा आता.
किचनवर आहे मम्मी.
मला एक दे दे. पुढचे पुढचे दिसत भेटत नाही.
सगळ्यांच्या तोंडाची मारामारी चालू झाली.
प्लेट दे माका.
कशी वाटली पोपटी सिद्ध्या?
एक नंबर.
तुला कशी वाटली?
मस्त, एक नंबर.
फक्त जरासा शेंगा आपल्याला कमी भेटल्या, भाजलेल्या भेटल्या जास्त, आणि त्या भाजल्यामुळे आम्हाला
चल.
तुम्ही दोघंच आहात.
बाकीचं खायला भेटलं.
हे असं दाखव.
हा प्रतीक, कसं वाटलं?
हे असं लोकांना प्रेक्षकांना दाखवणार तू?
प्रेक्षक आपलेच आहेत.
अरे पण बाकीच्यांना.
ह्याच्यापेक्षा अजून उपासतात सगळे.
शब्दच नाही, शब्दच नाही माझ्याकडे.
शब्दच नाही याच्याकडे, ह्याच्या अजिबात शब्द नाही. म्हणजे तू बोलत नको काय.
हा बेसनचा लाडू खातोय आपण, बेसनचा लाडू
झालं आता.
एवढा तिखट लागला.
शेजवान चटणी लावून बेसनचा लाडू.
तिखट लाडू. हा. शेजवान चटणी, त्याला टोपी घातली मी, लाल टोपी घातली त्याला.
अशी पोपटी कधी होणे नाही.
हा, आता कसं आहे काय, आमच्या जरा शेंगा जास्तच करपल्या, म्हणजे जर जास्त सगळ्या शिजल्या असत्या ना आणि प्रॉपर आधी काढलं असतं ना.
शेंगा नाही, शेंगा नाही, सगळं.
बाकी सगळे बेहाल.
हा नाही, बाकीचं पण सगळं शिजलंय चांगलं प्रॉपर, चिकन अंडी.
मी काय ते ऐक. काय चेतन लाल, बाकी सगळे बेहाल.
वा वा. हा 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 दुसरा थंबनेल आपला.
नको ये.
चेतन सुचत नाही शब्द त्याका.
आता हे हा जास्तच काळा पडलाय, म्हणजे जास्त शिजलाय, जास्त करपलाय, बाकी शिजले.
जास्त शिजला नाही.
हा, आता हे जर सगळं शिजलं असतं ना तर आपलं खायलाच पाहिजे होतं. मग जर जास्तच करपले तर खायला नको आता, असं झालं.
आपल्याला घरी जायचंय, तू तयारी कर जा.
हा वा, हे मला माहितच नव्हतं का.
तर असं मला वाटतंय की आपण आता
ए मग आता काय जेवणार तुम्ही?
निघायला बरा,
ओके, हे बिचारे एका साईडला का बसलेत?
कारण त्या लय शिजवला. मी जातो आता.
झाला सगळा वासपा काढली.
तोंडू.
चला आता निघा.
अरे ताक.
होय.
चांगली पोरगी बघ.
काकी बाहेर या. डबल कधी व्हायचा? सिंगल फक्त पाया पडतो, डबल कधी होणार?
नाही नाही, पुढल्या वर्षी बरोबर व्हायचा लगेच. तुम्ही बघितलं की
नक्की ना?
हा, पुढच्या वर्षी परत आहे.
लगेच
बघ ना.
बघू, तयारी चालू होता सगळ्यांची.
आता तुम्ही बघून
चला काकी.
चला. हो काका, या हा आमच्याकडे पण.
नक्की नक्की. जोडा जोड्याने पळा.
आता आम्ही सगळे चाललोय मुंबई.
नाही पडलं. काकी, तुम्ही पण या मालवणला. ए बाबल्या.
आता
हा चेतन.
लग्नाला.
हो, एक मिनिट.
आम्ही पण पडतो.
हा त्यांचा मुलगा आणि ही त्यांची सून सुस्मिता.
हे माझे आहे आणि बाबा. मम्मीन पीठ आणि तांदूळ बांधून दिलेत, ते पण आता न्यायचे आहेत.
हा येते येते. नो सावकाश जावा. हा मी आता मागल्या गाडीन.
मंगला गाडी.
हा म्हणजे मंगल्या मंगला नाही रे, मंगल्या म्हणजे मागून येणाऱ्या गाडीन. आपला सिद्ध्या, कसं वाटलं गाव? कसं वाटलं आमचं? बरं ना? तू आला जेव्हा तू या बोललास ना तेव्हा आम्हाला आनंद वाटला. बोललो कोणते स्वतः उत्सुक झालं आपलं यायला. आणि धन्यवाद आमच्या गावात आल्याबद्दल. मालवणवरून 4 तास प्रवास करून आता परत आम्ही चाललो आहे सगळे. तो आणि प्रतीक, सिद्धी आणि प्रतीक मालवणला चालले. सिद्धी आपला प्रतीकची उद्या एक्झाम आहे. Best of luck.
Thank you.
आणि जेवढी काही कॉपी केलीस ती उतरून टाक. मम्मी चल, आपण चला.
चला काकी, चला काका.
चला, बाय बाय. तुम्ही आमच्या मागले या मागणं. गणपती बाप्पा. आता आवाज आला रे.
पोपटी घाले ना.
हा,
बोलाक नको.
पोपटासारखी बोलायला लागली रे.
जाता जाता आम्ही आता मठामध्ये स्वामींचं दर्शन घेऊन चाललो आहे. आम्ही आतमध्ये नाही जातो कारण का आम्ही सगळ्यांनीच नॉनव्हेज खाल्लं आहे, त्याच्यामुळे बाहेरूनच आम्ही पाया पडून चाललो आहे.
आपण खाल्लेला आता जाऊ हे बघ, तरी पण पाईप चढली वर.
चला.
परीक्षा काय बाबलो पुढच्या वेळात दे.
हो चला.
अरे परीक्षा काय येतच राहील रे, ह्या वर्षी काय पुढच्या वर्षी.
काही करू नका. ए बाबल्या, आता एक पेपर रवा दे ना, बाकीचे दी.
नाही तर काय.
उद्या तो रवा दे.
तुझं झोपा नको, चला.
गणपती बाप्पा मोरया.
हा.
मोरया, सावकाश जा.
चला.
चला ए बाबल्या, मॅप लावा ए.
खरवते मार्गे, खरवते मार्गे आला असेल तू.
चला ए.
Okay, bye bye.
Phone कर मधी.
बांगड्या तो काटवतो बघा.
हा लागल तेवढा तेवढा बघा लागल.
आगे देख सामने.
चला.
चल चल.
हा हा.
आपल्यापेक्षा त्याका लय आतुरता असता की आपण सगळे बघ ना.
तर मंडळी आता आमची पोपटी पार्टी झाली आहे, म्हणजे मोंगा पार्टी झाली आहे आणि आम्ही सिद्ध्याला पण सोडलेली. आजचा दिवस आमचा फुल एन्जॉयमेंटचाच गेला आहे, फुल आनंदाचा गेला आहे. सगळ्यांना आपलं गावसुद्धा आवडलं आहे. आणि मग पुढच्या वर्षी येणार का आपण? पुढच्या वर्षी आम्ही येणार. आणि आता आम्हाला मालवणला सुद्धा जायचं आहे. मालवणला सुद्धा आम्ही जाऊ तेव्हा तिकडे सुद्धा ब्लॉग होतील. आणि आता आम्ही चिपळूणला आलो आहे. आता याच्या पुढे काय आपले जास्त इंटरेस्टिंग काय नसणार आहे.
सबस्क्राईब करा.
तर मंडळी, आजचा दिवस सगळ्यांसाठी एन्जॉयमेंटचा होता आणि अशी एन्जॉयमेंट आम्ही एकत्र मिळून एवढी एन्जॉयमेंट आम्ही कधी केलेली नव्हती. तर आजच्या या दिवसानिमित्त आणि एका दिवसामध्ये आम्ही खूप एन्जॉयमेंट केली. तर सकाळी जाऊन आम्ही बंदरावरती बोटिंगसुद्धा फिरलो आम्ही. तर तो व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही ते बघितलं असेल, नसेल बघितलं तुम्ही ते व्हिडिओमध्ये नक्की जाऊन बघा की आमच्या बंदरावरची आमची बोटिंगची सफर कशी होती. पुन्हा हा व्हिडिओ बघितला असेल तुम्ही तर तुम्हाला कळलं असेल की आम्ही जरा मोंगा लावताना म्हणजे पोपटी लावताना थोडंसं जास्त वेळ गेला. पार्टी ओके झाली, एकदम ओके, फक्त थोड्याशा शेंगा करपल्या तर जास्त टाईम ठेवल्यामुळं. पण आता याचा नेक्स्ट टाईम आम्ही पहिल्यांदा आमची ही पोपटी पार्टी होती स्वतःहून केलेली, तर नेक्स्ट टाईम आम्ही जेव्हा करू तेव्हा आत्ता जो धडा घेतला आहे तो आम्ही त्याच्या वेळेस आम्ही ही अशी चूक करणार नाही परत. पण मस्त झाली पोपटी पार्टी.
आरसो बाहेर कर जरा.
तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
हे कर, हे कर, हे कर.